नमस्कार. उपमा तर सर्वच बनवतात, पण उपमा जर चिकट झाला किंवा त्याच्या गुठळ्या झाल्या तर तो खायला फारसा कोणाला आवडत नाही. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा, अगदी मऊसूत असला तरी अगदीच मोकळा असा आज आपण इथे उपमा बनवणार आहोत. योग्य प्रमाणामध्ये जर उपमा बनवला तर तुम्ही बनवलेला उपमासुद्धा अशाच पद्धतीने होणार. तर आज आपण चिकट न होणारा आणि अगदी सुटसुटीत मोकळा असा तयार होणारा उपमा आणि त्याचबरोबर चटणी बनवणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. शेंगदाणे छान आपण मूठभर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान बदामी रंगावर भाजून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं म्हणजे सर्व बाजूने छान खमंग असे भाजले जातात. आवडत असल्यास तुम्ही इथे काजूचा वापर करू शकता. इथे 5 ते 6 आपण काजू घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि काजू आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे आता काजू आणि शेंगदाणे छान परतवून झालेले आहेत, एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण एक चमचा तेलामध्ये आपण इथे एक वाटी रवा, इथे मीडियम रवा घेतलेला आहे. 3 प्रकार असतात, एकदम जाड रवा असतो, बारीक रवा असतो आणि मीडियम रवा असतो. इथे मी मीडियम रवा वापरलेला आहे. बनवलेला उपमा हा चिकट का होतो, तर रवा आपण जर व्यवस्थित भाजून घेतला नाही, अगदी सतत ढवळत राहायचा आणि अगदी बदामी रंगावर भाजून घ्यायचा आणि सर्व बाजूने छान भाजला गेला म्हणजे रवा छान मोकळा असा तयार होतो आणि बिलकुल तुम्ही बनवलेला उपमासुद्धा चिकट होणार नाही. रवा जर कच्चा राहिला तर मग तो चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून रवा सतत ढवळत राहायचं. तर इथे आपण त्याच फ्राय पॅनमध्ये आपण एक छोटा चमचा तेलाचा वापर केलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे छान खमंग असा उपमा तयार होतो. तर इथे आता मोहरी छान तडतडलेली आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि मिरच्या आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण हिरव्या तिखटवाल्या मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचा वापर करू शकता. रव्यासाठी आपण इथे एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर इथे आपण ह्या हिरव्या मिरच्या आपण तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. कांदा आणि मिरची छान आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं आपण छान फोडणीमध्ये परतवून झालेली आहे. कांदा, मिरची आणि कढीपत्ता परतवून झालेला आहे आणि आता आपण एक मोठा टोमॅटोचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक टोमॅटो. हा उपमा तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये, मधल्या वेळेत किंवा अगदी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मस्त खमंग असा हा उपमा तयार होतो. तर इथे आता टोमॅटो परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण शेंगदाणे आणि काजू जे भाजून घेतलेले आहेत तर इथे आता फोडणीमध्ये आपण परतवून घेणार आहोत. तुम्हाला जर फोडणीमध्ये शेंगदाणे आणि काजू आवडत नसतील, उपमा बनवून झाल्यानंतर वरून शेंगदाणे आणि काजूचा वापर केला तरीसुद्धा चालेल. फोडणीमध्ये शेंगदाणे आणि काजू परतवून झालेले आहेत आणि भाजून घेतलेला रवा आहे तो आपण आता ह्या फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता रवा आपण भाजून घेतलेला आहे तो आपण फोडणीमध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे उपम्याच्या गाठी बिलकुल होत नाही.
आणि उपमासुद्धा छान खमंग असा तयार होतो. तर इथे आता 1 ते 2 मिनटासाठी आपण फोडणीमध्ये रवा छान परतवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि रवा छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी आपण इथे 2.5 वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने 2.5 वाटी आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. उपमा शिरा बनवताना लक्षात ठेवा, पाणी हे उकळूनच घ्यायचं, म्हणजे बिलकुल गाठी होत नाही आणि रवा छान फुलला जातो. तर इथे आता आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. पाणी उकळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, कारण रवासुद्धा गरम आहे आणि पाणी उकळलेलं आहे, तर हातावर वाफ किंवा बुडबुडे येण्याची शक्यता असते. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला उपमा व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. शक्यतो पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे उपम्याच्या बिलकुल गाठी होत नाही. इथे पाण्यामध्ये व्यवस्थित असा आपण रवा मिक्स करून झालेला आहे आणि इथे पाहू शकता बिलकुल गाठी झालेल्या नाही आहेत. रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण उपमा एकदा व्यवस्थित असं ढवळून घेणार आहोत. तुम्हाला जर इथे थोडीशी साखर आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा साखरेचा सुद्धा वापर करू शकता. काहींना साखर आवडते, काहींना आवडत नाही. तर इथे तुम्हाला जर साखर आवडत असेल तर अगदी चिमूटभर साखरेचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे आता उपमा आपला ढवळून झालेला आहे. उपमा व्यवस्थित ढवळून झालेला आहे आणि आता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 5 मिनिटासाठी आपण उपमा छान वाफवून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे छान खमंग असा उपमा तयार झालेला आहे. एकदा ढवळून घेणार आहोत आणि वरून आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता छान मऊसूद आणि अगदी मोकळा असा हा उपमा तयार झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा उपमा बनवून बघा, नक्कीच बिलकुल गाठी होत नाही आणि चिकटसुद्धा होत नाही. उपमा बनवताना लक्षात ठेवा, कधी पण पाणी उकळून घ्यायचं आणि बदामी रंगावर रवा भाजून घ्यायचा, म्हणजे जो उपमा बनवतो तो चिकटसुद्धा होत नाही आणि गाठीसुद्धा होत नाही. आणि उपमा बनवताना नेहमी पसरट भांड्याचाच वापर करायचा. तर इथे आपला हा उपमा छान तयार करून झालेला आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर खमंग चटपटीत असा हा उपमा तयार करून झालेला आहे आणि आता आपण चटणी बनवून घेणार आहोत. कोथिंबीर आणि लिंबाच्या रसाचा वापर केल्यानंतर उपमा आपण एकदा व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. तर इथे उपमा तयार करून झालेला आहे आणि आता आपण चटणी बनवायला घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणी बनवू शकता. इथे मी माझ्या पद्धतीने ही चटणी बनवलेली आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी. त्याच्यानंतर आपण 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या वापरणार आहोत. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चवीनुसार मीठ.
थोडंसं पाणी वापरून आपण इथे चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर इथे बारीक अशी चटणी वाटून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे आवडत असल्यास तुम्ही फोडणीचा वापर करू शकता. तर इथे आपण बारीक अशी चटणी वाटून घेतलेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणीमध्ये आपण पाव चमचा मोहरी आणि 4 ते 5 कढीपत्त्याचा पानांचा वापर केलेला आहे. तर इथे आता छान आपली ही चटणी तयार करून झालेली आहे आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा उपमा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.